नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे Soya biryani, Soya dam biryani बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे सोया चक्स घेतलेले आहेत. हे मी गरम पाण्यामध्ये बॉईल करून, मीठ घालून गरम पाण्यामध्ये बॉईल करून ते पाणी नितळून वगैरे घेतलेलं आहे आणि हे असे सॉफ्ट झाले आहेत बघा हे असे. तर आता आपण ह्याच्यामध्ये दही ॲड करूया. 2 चमचे दही घातलेले आहे मी. पेस्ट ॲड करूया. अद्रक लसूण पेस्ट पण 2 चमचे ॲड केलेली आहे. अर्धा चमच हळद, लाल तिखट घालायचं आहे 1 चम्मच, बिर्याणी मसाला घालायचा 1 चम्मच, गरम मसाला आहे तो 1 चमच ॲड करायचा आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काय कमी जास्त मसाले वाटत असतील तर आपण आणखी ॲड करू शकतो आहे किंवा आपण फोडणी देताना पण त्याच्यामध्ये ॲड केलं तरीही चालतं आहे. तर आता हे एक तुमच्या वेळेनुसार तुम्ही एक 15-20 मिनटं ह्याला झाकून ठेवू शकता किंवा एक अर्धा तास ठेवू शकता. ह्याला काही जास्त वेळ नाही रेस्ट दिला तरीही चालते. चला तर मग हे झाकून ठेवतो आणि मग फोडणी देताना बघूया. तर आपण सोया चंक्स मॅगिनेट करून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण भाताला शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आधी तेल ॲड करूया. 1 चम्मच तेल टाकूया. मीठ ॲड करायचं आहे. तमालपत्री 1 टाकायचं आहे. दालचिनी, लवंग आणि मसाला फूल आहे ते टाकूया. हा मसाला वेलदोडा टाकूया. अर्धा चम्मच जिरे टाकूया. हिरवी मिरची आहे ती 1 टाकूया. कोथिंबीर थोडीशी आणि पुदिना. तर हे सगळं आपल्याला आता उकळू द्यायचं आहे छान. तर हे बघा पाण्याला छान उकळी आलेले आहे. एक 2 मिनटं तरी आपल्याला ह्याला झाकून उकळी द्यायची आहे, म्हणजे त्या पाण्याचा सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतोय. एक 5 मिनटं आपल्याला हे झाकून अशी उकळी द्यायची. तर हे बघा झाकून ठेवल्यामुळे पाण्यामध्ये सगळा फ्लेवर उतरतोय. बघू शकता तुम्ही पाण्याचा कलर कसा चेंज झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा बिर्याणी राईस आहे तो मी 1 वाटी घेतलेला आहे, ते घालूया.
त्याला भात 90% तरी शिजवून घ्यायचा आहे. आपण बिर्याणीसाठी आधी कांदा तळून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक 4 चमचे तेल ॲड केलेलं आहे. एक मोठा कांदा आहे तो मी उभा चिरून घेतला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये तळून घेणार आहे बिर्याणीसाठी. हे बघा, हा कांदा आपला फ्राय झालेला आहे. ह्या स्टेजलाच हा कांदा काढून घ्यायचा आहे, कारण हा थंड झाला की मग आणखीन तो त्या म्हणजे त्याला डार्क कलर येतो. म्हणून हा आहे ह्या स्टेजला आपण हा कांदा काढून घ्यायचा आहे. हा चिरलेला कांदा आहे तो घालूया. टोमॅटो, कांदा टोमॅटो आपला भाजलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. भाजून घ्यायची ती पण व्यवस्थित. आणि आपण हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं मगाशी सोया चंक्स होते ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. एक 2 ते 3 मिनटं परतून घेऊया आपण तेलामध्ये. ह्याच्यामध्ये थोडा बिर्याणी मसाला ॲड करूया आणि थोडा गरम मसाला ॲड करूया. मगाशी घातला होता खरं तरी आणखीन थोडंसं ॲड करायचं आहे, म्हणजे छान चव येते. आणि हे परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनटं. तर हे बघा, छान तेल सुटूपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर अगदी थोडंसं हे मसाल्याचं भांड्यामध्ये होतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं. बघा, हे छानपैकी आपलं मी पसरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तयार केलेला भात आहे तो आपण ह्याच्यात कोथिंबीर नाही घातला तरी चालतोय. 1 चम्मच तेल, तूप, तेल.
5 ते 10. हे बघा, छान अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. हे बघू शकता किती छान सुटसुटीत तांदूळ झालेले आहेत आणि छान अशी शिजलेली आहे. हे बघा, आता मी ह्याला सर्व करून घेते. तर ही आपली Soya biryani खाण्यासाठी तयार आहे. छान असा त्याला कलर आलेला आहे. तर हे बघा, ही Soya biryani आपली, Soya dam biryani आपली छान तयार झालेली आहे. ह्याला मी बुंदी रायताबरोबर सर्व केलेलं आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.